नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्प बाधित प्रकल्पग्रस्तांनी खाडीत जात जलसमाधी आंदोलन केले आहे. विमानतळासाठी गावे उठवली, जमिनी घेतल्या, पण दिलेली आश्वासने पूर्ण केली नसल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. विमानतळ उभारल्यानंतर स्थानिक गावकऱ्यांना नोकऱ्या देणार होते, मात्र त्याबाबतचे लागणारे प्रशिक्षण सिडकोने बंद केल्याचा आरोप केला आहे. दिलेल्या जमिनीच्या बदल्यात 22.5% विकसित भूखंड अद्याप सर्वांना वाटप केलेले नाहीत. अशा अनेक मागण्या घेऊन प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन केले आहे. आता आंदोलन सध्या स्थगित केले असले तरी संबंधित प्रशासन येत्या 30 तारखेला बैठक घेणार आहेत. मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे गेट बंद आंदोलन सुरू करू, असे प्रकल्पग्रस्तांनी सांगितलेले आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
27 गाव प्रकल्प बाधित कृती समितीच्या वतीनं आज 12 जुलै 2024 रोजी जलसमाधी आंदोलन ओवळाखाडी येथे आयोजित करण्यात आल्या. यामध्ये साधारणपणे 16 गावांच्या जमिनी आणि घरं दोन्ही गेलेली आहेत. यापैकी ठळक 5 मुद्द्यांना घेऊन आज आम्ही पाण्यामध्ये उतरलेलो आहोत. तर याच्यापैकी सगळ्यात पहिला मुद्दा आहे 3600 नवतरुणांनी ज्यांच्या जमिनी आणि घरं गेलेली आहेत, नोकरीसाठी इच्छा व्यक्त केलेली आहे, स्वयंरोजगारासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. AFC या कंपनीनं सिडको मार्फत सर्वे केलेला आहे, पण गौतम अदानी कंपनी जी आहे 74% आणि 26% एअर ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि सिडको जी मोडते, या सगळ्या एजन्सीनं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवर हे दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ज्याची निर्मिती होत आहे, कोणत्याही पद्धतीचं लेखी आश्वासन किंवा हमीपत्र रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संदर्भात आम्हा शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना दिलेलं नाही. त्यामुळे हे जलसमाधी आंदोलन करीत आहोत. 5 गावं जी आहेत, ओवळा, पारगाव, दापोली, भंगारपाडा, कुंडेवहाळ, इकडे विमानतळामध्ये लागणारं जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये कंट्रोल्ड आणि अनकंट्रोल्ड स्वरूपाच्या ब्लास्टिंग होत असल्यामुळे आज दुसऱ्या प्रत्येक घरामध्ये तडा पडलेले आहेत आणि घरांची जी स्ट्रेंथ आहे ती कॉम्प्रोमाइज झालेली आहे आणि इकडे जीवितहानी कोणत्याही क्षणी होऊ शकतं, याच्याकडे पूर्णपणे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, म्हणून हे जलसमाधी आंदोलन. त्याचबरोबर विहित वेळेमध्ये सिडकोनं प्रकल्पग्रस्तांनी भूखंड बांधलेच पाहिजे हे ठरवलेलं आहे आणि जर विलंब झाला तर लाखो रुपयांचा भुर्दंड शेतकऱ्यांना बसतो. पण या ठिकाणी सिडको विसरत आहे की UDCPR 2020 ला येऊन 1.5 वर्ष अँसिलरी FSI ची परवानगी आम्हाला सिडको प्रशासनानंच नाकारली होती. याचबरोबर अनेक मुद्दे आहेत जे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत. याच्यामध्ये 5 गावांच्या पुनर्वसनाचा भयंकर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सिडको एरो सिटी आणि मॉडर्न सिटीज, स्मार्ट सिटीजचं एका ठिकाणी वक्तव्य करीत आहे, पण ज्या गावांनी हजारो एकर जमीन आज या विमानतळामध्ये दिलेल्या आहेत त्या गावांना पूर्णपणे दुर्लक्षित केलेलं आहे आणि अत्यंत इकडे बंदिस्त कारागृहासारखी परिस्थिती आज या 5 गावांची निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज हे जलसमाधी आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे.